हे आम्ही आता रानातील रानभाज्या आणण्यासाठी निघालेलो आहे. डोंगरावरती पात्रीची भाजी आहे, त्याच्यानंतर भारंग्याची भाजी, जे काय भाज्या मिळतील ते आता आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर असतात, खायलाही खूप छान असतात. असे डोंगर दऱ्या आहेत. इथून असं डोंगरावर आता संततधार पाऊस पडत आहे, त्याचंच हे पाण्याचा फ्लो डोंगरावरून येणारे हे पाणी आहे.
हो का, ह्याला ही अशी पात्राची भाजी अं, शेताच्या बांधावरनी, शेतात, गवतात ही अशी पात्र उगवते. बघू शकता किती छान असं कवळे मोड आहेत पात्राचे. तर ह्याची पण भाजी इतकी सुंदर लागती. हे बघा, हे असं कवळी कवळी किती छान आहे अशी पात्र.
आणि हे कच्ची बी खाल्ली तर चालते ना, कच्ची बी खायला खूप छान असते.
हो, ही कच्ची आपण जेवताना, जेवणाबरोबर, भाकरी बरोबर जेवताना, चटणी भाकरी जेवताना तोंडी लावायला ही भाजी एकदम सुंदर लागते.
हं? भाकरी बरोबर ना, भाकरी चटणी भाकरी बरोबर खायलाही खूप छान.
आणि ह्याची भाजी तर एक नंबर होते. मस्त अशी पातर आहे ही, कवळी कवळी.
बरं, करूया आपण आता संध्याकाळी भाजी त्याची.
हा
चालतंय. बघ इथंही खूप छान आहे बघ, हे बघ हे बघ.
हो, सगळे कवळच आहे हे, सगळे कवळे कवळे मोड आहेत. छान आहे अशी भाजी कवळी.
पात्रेच्या भाजीला दुसरं नाव काहीतरी आहे काय अजून माहिती नाही आपणाला बी.
पातरच म्हणते ती, शक्यतो ह्याला पातरच म्हणते.
हम्म, हम्म, हम्म.
पातरवेल, पात्री, पात्राची भाजी अशी ह्याची नावं आहेत.
आणि दुसरं नाव काय आहे ग? काय काहीतरी नाव आहे का? पण आपल्या इकडं तर सगळीकडे पातरच म्हणते त्या भाजीला.
हम्म. हा प्रिया जाऊ का इकडे बघा, चला. हा भाजी सापडली का? ती भारंग्याचीच भाजी आहे ना ग?
ए, कुठं काढायला लागलाय व्हिडिओ? काय तिथून?
तिकडनं जाऊया. खाली पडलेलं उचलून आणायचं.
इधर का जरा दोन मिनिटं.
हळूच ये बघ, एकदम हळू. त्याला नको धरू, गवताला धर, गवताला. हळू हळू ये.
जावा. सोनी कुठं आहे? सोनी ये लवकर. वरती जाऊ नको हा, तिकडे वरती बिबटे आहेत बघ. चल ये.
जोरातच पाऊस आला.
भाज्या मिळाल्या का? भाज्या घेतल्या का?
हो हो मिळाला.
छान. पाऊस चालू आहे.
जोरातच पाऊस आलाय.
हो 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 पाऊस चालू आहे आणि अशा पद्धतीनं भाजी घेऊन आम्ही आलेलो आहे. patrachi bhaji आणि ही patrachi bhaji आणलेली आहे. अशी भाजी घेऊन आलेलो आहे आम्ही डोंगरावरून. पाऊस चालू आहे आणि ही भाजी अशी खाण्याचा वेगळाच आनंद असतो.
हे बघा, अशी डोंगरावरनं पातर चांगली मिळाली भरपूरच. बघू शकता एवढी चांगली मिळाली. तर किती छान कवळी कवळी अशी पातर आहे ही. तर आता ह्याची छान अशी भाजी करणार आहे मी. तर मी भाजी दाखवणार आहे तुम्हाला मी कशी बनव बनव बनवायची ती. तर हे आता असं फक्त हे असं पानं काढून घ्यायची आणि ह्या भाजीला चिरायची नाही, हातानंच खुडायची. ह्या भाजीला चिरली की काय होतं, कडू होती भाजी. हे विळी लावायची नाही, अशी हातानंच खुडून घ्यायची असते. असे दोन तुकडे करून अशी कवळी कवळी चांगली भाजी अशी निवडून घेते आणि मग भाजी करून दाखवते. भर हे बघा, आता हे हातानं ही हातानंच निवडायची भाजी असते, कारण ह्याला जर विळी लावली तर ही भाजी भर कडू होते. म्हणून पहिल्या बायका आपल्या आज्या पंजा ह्या अशा हातानेच खुडून घ्यायच्या भाजी. तर ह्या हातानेच अशी तर आता ही भाजी चांगली खुडून घेतली आहे, तर हिला स्वच्छ धुवून आणि मग करायलाच घ्यायची. हे बघा, भाजीला ना आता हे दोन का कांदे मोठे मोठे चिरून घेतलेत, हिरव्या मिरच्या आहेत आणि लसूण. तर आता ह्या कांदे दोन चिरून घेतले आणि हे बारीक करून घेते, हिरवी मिरच्या आणि लसूण. हे बघा, आता ही भाजी ही भाजी स्वच्छ धुवून दोन तीन वेळा पाण्यानं घेतली. मी हिला शिजवणार नाही, पोषक तत्व आहेत ते ह्याच्यातच राहिले पाहिजेत. मी शिजवून तेवढ्यासाठी घेतली नाही आहे ही भाजी. शिजवली की ह्याच्यातलं सगळा रस निघून जाणार आणि मग खाली थोडासा असा चोथा राहिल्यासारखा राहतो, म्हणून हे शिजवून घेणार नाही आहे मी. मोहरी, हे तेल कढईत ठेवले, आता मोहरी टाकली, हे जिरे, हिंग घालते. हिंगामुळे एक वेगळा चव येते भाजीला. आणि हे कांदा चिरलेला आहे ना, तो घालून घेते. गुलाबी होईच लागलाय तोपर्यंत आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटलेला आहे ते टाकूया. हिरव्या मंगपणा येतो भाजीला, त्यामुळे हिरवी मिरचीच टाकायची. पात्रीची भाजी ही एक औषधी वनभाजी आहे, आयुर्वेदात तिला खूप महत्त्व आहे. हळद घातली आहे थोडीशी, अर्धा चमचा हळद. चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. भाजी घालते. ही भाजी न शिजवताच केलेली आहे, बघू शकताय. न शिजवता डायरेक्ट अशी टाकून भाजी केलेली आहे. तर आता ही डाळ आहे ना, ही डाळ मुगाची डाळ घालते. ही डाळ भिजवलेली नाही का तर हे पाणी सुटतं ना ह्या भाजीला, त्या पाण्याच्या भाज पाण्यात ही मूग डाळ शिजू शिजते. हे अर्धा चमचा मीठ घालते.
आणि चांगली परतून त्याला एक चांगली वाफ आली की नाही भाजी तयारच होते. ही भाजी जरा थोडीशी कडवट अशी असते, त्यामुळं कांदा घालायचा. कांदा त्याच्यासाठीच घालायचा, त्याचा कडवटपणा जावा म्हणून कांदा घालायचा. तर आता ह्याला झाकून ठेवते. हे बघू शकता ही अशी भाजी अजून शिजती, शिजवून घेतली असती तर मग ते सगळं गेलं असतं यातलं. तर पात्राची भाजी हिला पातुरवेल, पातर, पत्री असंही म्हणतात. ही औषधी भाजी आहे. डोंगराळ भागात, डोंगरातनंच तुम्ही आता बघू शकता, डोंगरातनंच आणलेली आहे. बांधावर, शेतात अशी ही भाजी उगवते. आयुर्वेदात हिला खूप महत्त्व आहे. तर आतड्याची कृमी नष्ट करण्याचं काम करते. शरीरातील सूज, परत जळजळ हे बरंच असं कमी करू करते भाजी. अपचन, गॅस, आम्लपित्त यावर फायदेशीर आहे. तर यकृत शुद्धीसाठी मदत करते ही भाजी. त्वचाविकार, खाज, पुरळ ह्याच्यावर तर अत्यंत उपयोगी अशी भाजी आहे. तर पचन, अपचन, गॅस, आम्लपित्त यावर तर अगदी फायदेशीर भाजी मानली जाते. यकृत शुद्धीवर मदत करते. त्वचाविकार, खाज, पुरळ, रक्तातील रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास ही या भाजीचा अत्यंत उपयोग होतो. डायबेटीजवर गुणकारी अशी ही भाजी आहे. होताना जर खाल्ली तर ही एकदम पौष्टिक अशी मानली जाते. कच्चीच खायला भाजी ही खूप छान लागते आणि केल्यानंतर तर एकदम भाजी मस्तच लागते. तर ही भाजी ना मुळा क मुळा खातो ना तशी लागते. तर तुम्ही करून बघा. आवड आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत कळवा. तर बघू शकता ही भाजी किती छान अशी झालेली आहे. मस्त अशी भाजी झाली आहे. ह्यातले पौष्टिक तत्व घटक आहेत जे ह्यातच राहिलेत. शिजवून न घेतल्यामुळं ही भाजी मस्त अशी हिरवीगार छान दिसते, बघू शकताय. तर हे बघू शकता तयारच झाली भाजी पात्राची, मस्त अशी भाजी झाली. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. तुमच्या कमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.